आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक दिनाविषयी 10 ओळी भाषण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मधुरा आहे. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण दरवर्षी शिक्षक दिवस म्हणून उत्साहात साजरा करतो. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. शिक्षक दिन हा आपल्या देशाचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. हा दिवस आपल्या शिक्षकांचा आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात. आपण आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर केला पाहिजे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.